ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
अरे तुम लोग इधर टॉयलेट कर रहे हो ओपन में, बाजू में टॉयलेट रह के भी तो महापालिका 100 रुपये दंड मारने वाली है तुम्हारे.
तुम अंदर करके देखो, मैं 1000 देता तुमको.
तुम खड़े भी नहीं रहेंगे वहाँ पे.
अंदर क्या क्या तकलीफ क्या है?
वहाँ पे नगर परिषद का क्या काम है? मोचरी जो साफ करना, वो सिर्फ खड़े रहते पर साफ होती ही दिखती नहीं.
हाँ, तो इसके लिए
वहाँ जाने की इच्छा ही होती नहीं.
इच्छा नहीं होती कोई भी.
ठंडा बाथरूम नहीं है बरोबर.
नमस्कार मित्रांनो, पुण्यात एक घटना घडली. एका दारुड्याने रस्त्यावर लघवी केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली. त्याच्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं आणि अख्ख्या महाराष्ट्रभरामध्ये एक रेट कार्ड डिसाईड केला, एक नियमावली डिसाईड केली, एक दंडाचे काही नियम बनवले की कोणतं गोष्ट केली तर काय दंड आकारण्यात येईल महापालिकेच्या वतीनं. त्याच्यामध्ये उघड्यावर जर लघवी केली तर 100 रुपयाचा दंड ठेवण्यात आलेला आहे. उघड्यावर जर आपण शौच केलं तर 500 रुपयाचा दंड आहे. उघड्यावर मांस विक्रीसाठी 1000 रुपयाचा दंड. त्याच्यानंतर जनावरांच्या अवैध कत्तल 1000 रुपयाचा दंड. कॅरी बॅग पिशव्या जाळल्या तर पहिल्यांदा 5000, नंतर 10, नंतर 25 असे 3 वेळेस करून नियम बनवले. आपल्या ज्या घंटागाड्या आहेत त्याच्यामध्ये कचरा नाही टाकला, ओला कचरा सुका कचरा ह्या गोष्टी वेगळ्या नाही केल्या त्याच्यासाठी वेगळा दंड. तर नेमके काय काय दंड ठेवण्यात आलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही खाली जर पाहून बघितलं, आम्ही डिटेल मेन्शन करत आहोत की कशा प्रकारे महानगरपालिकेनं एक फाईन चार्ट म्हणजे काय दंड ठेवण्यात आलेला आहे ते हे आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. पण नेमका प्रश्न हा निर्माण होतो, हे दंड आकारण्यापूर्वी महानगरपालिकेनं त्यांच्यामार्फत त्या ज्या सुविधा देण्यात येतात त्या पुरेशा आहेत का, त्या खरंच सुविधा सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत का, हे बघणं खूप गरजेचं आहे. जसं आपण बघितलं, जालन्यात खूप वेगवेगळ्या एरियांमध्ये स्वच्छतागृह मुताऱ्या बांधण्यात आल्या. आता लोक जे बाहेर लघवी करतात ह्या बाहेर लघवी करण्याचे कारण काय, त्यांना काय शौक चढला आहे का मुताऱ्या सोडून बाहेर लघवी करायच्या? पण नाही, ज्या स्वच्छतागृह आहे, मुताऱ्या आहेत तिथे इतकी घाण झालेली आहे, पाण्याची व्यवस्था नाही, स्वच्छते व्यवस्था नाही, स्वच्छता निरीक्षक जो असतो इथं हुंकावून डोकून सुद्धा पाहत नाही. इकडं काय व्यवस्था आहे? तुम्ही नुसतं बांधून दिलं, गुत्तेदार पोचण्यासाठी तुम्ही मोठमोठ्या मुताऱ्या किंवा स्वच्छतागृह बांधून जरूर दिले, पण तिथं नेमक्या काय सुविधा प्रोव्हाइड केल्या, वेळोवेळी त्याचं मॅनेजमेंट केलं जातं का, त्याच्यात स्वच्छता केली जाते का, तिथं पाणी उपलब्ध आहे का? नाही इलाज असतो हे नागरिक मग आजूबाजूला लघवी करतात. आणि आता नवीन नियम बनवला आहे की तुम्ही त्यांना दंड देखील आकारण्यात येणार आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं की तुम्ही एक हे केलंय, जर आपण RHVचा रोड बघितला, गोल्डन जुबलीचा रोड बघितला किंवा नवीन मोंढ्यापर्यंत जो जाण्याचा मार्ग आहे भोकरदन नाक्यावर तो मार्ग बघितला तर तिथं आपण मलबा टाकलेला बघतो, बाजूला ढिगारं साचलेले आहेत, लोक येऊन तिथं पूर्ण घाण तिथं ट्रॅक्टर खाली करून जातात. आता हे जे ट्रॅक्टर खाली करण्यात येतात ते काय रात्री बेरात्री अंधारात करत नाही, तर भर दिवसा हे ट्रॅक्टर तिथं खाली करून तिथं मलबा साचलेला आहे, पूर्ण एरिया डम्पिंग ग्राउंडसारखं झालेलं आहे. पूर्ण विद्रुपीकरणची प्रक्रिया सुरू झालेली असताना देखील तिथं काही कारवाई करण्यात येत नाही. मग याचं नेमकं कारण कधी शोधणार आहे? नुसतं दंड आकारून किंवा दंडाची एक यादी बनवून काय त्याचं तुम्ही साध्य करून घेणार आहात?
इथं वेळोवेळी तुम्ही सातत्यानं कारवाया करणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जसं मुताऱ्यांच्या बाबतीत आहे, तुम्ही स्वच्छतागृह निश्चित बांधले पण तिथं स्वच्छता प्रोव्हाइड केल्या जात आहेत का? त्याच्यानंतर जनजागृती, जनजागृती झाल्यानंतर दंड आकारण्यात यावा, कारवाया करण्यात याव्या आणि ह्या कारवायांमध्ये सातत्य ठेवण्यात यावं. या गोष्टी महत्त्वाच्या असतात, पण ह्या गोष्टी कुठेही विचारात घेतल्या जात नाही. आपण जे मार्केट बघत आहोत हे मेन मार्केटमध्ये जिल्ह्याभरातील नागरिक इथं खरेदी विक्रीसाठी येतात, इथं व्यापारी आहेत, यांना जर लघुशंकेला लघवीसाठी जायचं असलं तर त्यांनी कुठं जावं? आता इतके बेकार हाल झालेले स्वच्छतागृहांचे, आपल्या माणसांचा जर सोडून द्या, माणसं कुठंतरी काहीतरी ॲडजस्ट करून घेतील, पण महिला वर्ग, महिलांचं काय, महिलांनी काय करावं, महिलांनी कुठं लघवीसाठी जावं? इमर्जन्सी लघवी एक अशी गोष्ट आहे की ज्याच्याबद्दल बोललं जात नाही, पण ती सर्वात आवश्यक गोष्ट आहे. तर महिलांनी ह्याच्यासाठी काय करावं? महिलांसाठी तुम्ही काय सुविधा प्रोव्हाइड केलेल्या आहे? महानगरपालिकेच्या वतीनं जे स्वच्छता निरीक्षक आहे किंवा ज्यांची सकाळी सकाळी हाजरी घेण्यात येते, सगळ्या गोष्टी करण्यात येते, त्यांचे नेमके काम काय? त्यांनी कारवाई नुसते तुम्ही एक दंडाची एक रेट कार्ड डिसाईड केलं म्हणजे झालं का? तिथं सुविधा प्रोव्हाइड करण्याचं नेमकं कार्य कोणाचं आहे? एकीकडं महापालिकेच्या वतीनं हे पण सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही ओला कचरा सुका कचरा वेगळा ठेवा, कचरा घंटा गाड्यांमध्ये टाका, कचरा एका जागी ते जे तुमच्या कुंड्या असतात त्या कुंड्यांमध्ये टाका. तुम्ही व्हिडिओमध्ये जर बघत असाल तर ज्या कुंड्या आहेत कुंड्याच्या बाजूला घाण केलेली. आता हे नेमक्या कशामुळे केल्या जातात की त्या कुंड्या उचलण्यातच येत नाही, कचऱ्याच्या घंटागाड्या लोकांच्या दारापर्यंत येतच नाही, मग कचरा लोकांनी टाकावं कुठं? एकीकडे आपण कॅरीबॅगचं हे म्हणतो की कॅरीबॅग पिशव्या जाळू नये, विकू नये, त्याच्यानंतर त्याचा कचरा करू नये, पण याची विल्हेवाट लावण्याचं काम कोणाचं आहे हे देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. परिसरातील काही व्यापारी आणि नागरिक देखील आपल्यासोबत आहे, आपण जाणून घ्या यांच्या काय समस्या आहे नेमक्या, याच्या इथं जो नवीन नियमावली असून आणि इथं काय सुविधा आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घ्या. महापालिकेने नुकतीच नियमावली जाहीर केली का उघड्यावर टॉयलेट केलं किंवा शौच केलं किंवा विविध कारणासाठी काय दंड आकारण्यात येणार आहे? तुम्ही इकडं तुमची दुकान आहे तर नेमक्या तुम्हाला काय याबद्दल काही प्रतिक्रिया किंवा तुम्हाला काय अडचणी आहेत?
आपण जसं आता इथं आलाच, आपण पाहताय मार्केटची काय पोझिशन आहे. इकडं पहा, लघवीला सुद्धा कशी व्यवस्था केलेली आहे, जनावरं इथेच आहे. व्यापाऱ्यांनी करायचं काय? नो पार्किंग आहे, पार्किंग सुद्धा नाही आहे इथे. व्यापाऱ्यांनी करायचं काय? ठीक आहे, दंड आकारला, दंड वसूल करणारे कोण आहेत? कोण वसूल करणार आहेत दंड? ते सुद्धा दिसत नाही. मग महापालिकेचे कोणता कर्मचारीच नाही आहे ना इथं. काय वसूल करणार आणि कसा दंड आकारणार?
नवीन टॉयलेट देखील बांधण्यात आलेलं आहे, तर नेमक्या तुम्हाला काय समस्या इथं दिसतात की जर बाहेर लोक लघवी करतात हे तिथं करत नाही आहे?
अक्षरशः इथं बसणं मुश्किल झालेलं आहे. इथं तुम्ही दुकानात चला माझ्या, तिथनं पहा तुम्ही किती वास येतो, किती स्मेल येतो, तिथं बसणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस इथं ओपन बार वगैरे चालू होऊन जातात, हे गाड्या, अंड्याच्या गाड्या वगैरे, त्यांचा फार त्रास आहे. भांडणं करतात, मारामाऱ्या करतात.
असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत आमचे व्यापाऱ्यांचे. स्ट्रीट लाईट नाही आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे ते.
रोटरी क्लबच्या माध्यमातून आणि महापालिकेच्या माध्यमातून इथं सगळे बनवण्यात आले, तरी देखील बाहेरच काऊन लोक लघवी करत आहेत?
टॉयलेटची समस्या अशी आहे की टॉयलेट साफ केलेलं नाही, कोणी करत नाही किंवा मग त्याच्यात घाण आहे, त्यामुळे लोक टॉयलेटमध्ये लघवी करत नाही. वासमुळं, साफसफाई नसल्यामुळं हे कारण आहे की टॉयलेटमध्ये लोक जात नाही, उभं राहायला जागा नाही, हे प्रॉब्लेम आहे मध्ये जाण्याचं.
आणि आता दंड करण्यात देखील येणार आहे की बाहेर जर लघवी केली 100 रुपयाचा दंड ठेवण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय सांगणार?
टॉयलेटपर्यंत जायलाच जागा नाही.
पण तशी सुविधा पाहिजे ना. मग दंड देणार, मग त्याच्या पहिले तुम्ही सुविधा देऊन द्या, कोणी बाहेर लघवी करणार नाही. लोक साफसफाई ठेवली तर मध्ये लघवी करतील, बाहेर करायचा प्रश्नच येत नाही.
जसं की हे परिसरातील व्यापारी आणि इतर नागरिक देखील आहे की इथं सुविधा नसल्या कारणानं नाईलाजास्तव लोकांना बाहेर लघवी करतात. इथं व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठान आहेत, त्यांनी नेमकं लघवीसाठी कुठं जावं, नेमकं प्रश्न हा उपस्थित आहे. तुम्ही जर स्वच्छता किंवा तुम्ही सोयीसुविधाच दिल्या नाही तर लोकांनी मुतायचं कुठं, हे सगळ्यात मोठा इथं प्रश्न निर्माण केलेला आहे. इथं आपण ज्या परिसरात उभे आहोत तिथं महावितरणची एक मोठी डीपी देखील आहे. महावितरणचे कर्मचारी आपल्यासोबत आहेत. नेमकं हे यांच्या व्यापाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे, इथल्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे या एरियामध्ये जे एस आहेत ते स्वतः लक्ष देत नाही. लक्ष न दिल्याच्या कारणाने इथं वेळोवेळी अडचणींना सामना करावा लागतो. तर हे जे आपले कर्मचारी आहेत ते आता नुकतेच काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे इथं आले आणि आम्हाला भेटले. दादा, नेमक्या तुमच्या काय अडचणी? इथं डीपी देखील आहे, इथं बाजूलाच टॉयलेट आहे, लोक इथंच घाण करून इथंच टॉयलेट करत आहेत.
इथं आहे ना, इथं केबल वगैरे उघडे राहते, त्याच्यावर लोक येऊन सर्रास मूत्रविसर्जन करतात. त्यांना बार बार सांगतो आम्ही तरी ते ऐकत नाहीये. एखादा करंट लागला, ओल्यामुळं काय होतं, केबलमध्ये करंट उतरून आणि एखाद्याची जीवितहानी होऊ शकते. तरी याच्यावर याची व्यवस्था करण्यात यावी, याला वॉल कंपाऊंड वगैरे करण्यात आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना यांना सांगतोच आहे, पण तरी पण लोकांना तुमच्या माध्यमातून इथं मूत्रविसर्जन करू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. कारण आम्हाला काम करताना खूप अडचणी येत्या, वास येतो, लोक तर इथं टॉयलेटला जाता, लघवीला जाता, त्याच्यामुळं खूप त्रास आहे. पाय भरते आमच्या कर्मचाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांना इथं काम करावं लागतं, 10-10 15-15 मिनिटं, अर्धा अर्धा घंटा ते डीपीवर थांबावं लागतं. तर लय लय प्रॉब्लेम, इथं थांबू शकत नाही मला चला. आमचे दोन कर्मचारी
नेमकं जसं तुम्ही म्हणले की इथं डीपी तुम्हाला काम करायला अडचण येतात, तर इथं कंपाऊंड बांधून द्यावं किंवा हे ज्या उघड्या डीपी आहेत यांना बऱ्याचदा दरवाजे पण नसतात बऱ्याच जागी आपल्याला बघा. तुम्ही या प्रश्न तुमच्या आधी वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मांडलेले आहेत का?
मांडलेले पहिले आणि परतही मांडू आम्ही आणखी. पण हे यांना लघवीसाठी आणि यांच्यासाठी इथं घाण आणि कचरा हा नाही झाला पाहिजे.
तर हे बाहेर लघवी करत असतील त्याचं नेमकं कारण तुमच्या हिशोबाने काय असावं की बाहेर का लघवी करण्यात येते?
इथं हे कचऱ्यामुळे लोक कचरा आणून टाकतात आणि इथं टॉयलेट नसल्यामुळे टॉयलेटची दुरवस्था आहे, लोक जात नाही टॉयलेटमध्ये, बांधलेले आहे नगरपालिकेने पण ते जात नाही आहे आणि येऊन इकडं डीपीच्या वरती ते करतात, त्याच्यामुळं आम्हाला खूप त्रास होतो याचा. कारण काय होतं की काम करताना पूर्ण वास आणि घाण हे ते तर जाऊ द्या, पण एखाद्याची जीवितहानी जर झाली तर त्याचा खूप मोठा हे होईल.
जसं की आपण बघितलं एकूणच की इथं महावितरणचे अधिकारी देखील सध्या आले आणि त्यांचे डीपीचं काही काम असल्यामुळे आम्ही त्यांचं संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की इथं डीपीचं काम करणं देखील आम्हाला शक्य होत नाही. उघड्यावर इथं शौच करण्यात येतं, लघवी करण्यात येते, कचरा टाकण्यात येतो. वेळोवेळी यांना अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा देखील केला की इथं कंपाऊंड बांधण्यात यावं आणि स्वच्छता जो गृह आहे त्याची इतकी दुरवस्था झाली त्यामुळंच लोक बाहेर येऊन लघवी करतात. पुन्हा एकदा हाच प्रश्न उपस्थित होतोय की जर स्वच्छता आणि सुविधा तुम्ही जर दिल्या नाही तर लोकांनी मुतायचं कुठं आणि मुतल्यावर तुम्ही जर दंड आकारण्यात येणार असेल तर याचं काय नेमका अर्थ समजावा लोक. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. हे जे प्रश्न आहेत जास्तीत जास्त शेअर करा, ज्याच्यामुळं प्रशासनापर्यंत पोहोचेल आणि प्रशासन याच्यात काहीतरी बदल घडवून आणण्याची एक भूमिका निभावेल. या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम नेहमी Parshwabhoomi करत आलेलं आहे. स्वच्छतागृहाबाबतीत देखील जे आपले महापालिकेचे आयुक्त असो, उपायुक्त असो, सर्वांनी याकडं एकदा फेरफटका मारून नेमक्या परिस्थिती काय आहेत, काय कशामुळे या गोष्टी घडत आहेत, या बदल कधी करण्यात यावा, काय करावं, स्वच्छता निरीक्षक जे याकडं कानाडोळा करत आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याच्यानंतर लोकांना दंड आकारण्यात यावा. आणि दंडाची जी किंमत आहे तुम्ही जी 100 ठेवली, आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही अजून 2 शून्य जरी वाढवले तर लोक याचं स्वागत करतील की तुम्ही या गोष्टीसाठी दंड ठेवा, पण पहिले सुविधा तुम्ही प्रोव्हाइड करायला सुरुवात करा. तर मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.